फायनली आमच्या बाळाला तुम्हाला दाखवणार आहोत.
मग यावेळेला आम्ही ऍक्च्युली खूप घाबरून होतो की यार ऑलरेडी एक वेळा असं झालं आहे,
खूप जास्ती घाबरून होतो. माहिती नाही, पण मी ना खूप घाबरून होती की यावेळेस काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी.
कुठेतरी भीती वाटायची की यार परत तर प्रॉब्लेम नाही होणार.
हा,
परत पहिले नऊ महिने नऊ दिवस मी तिचा चेहरा बघायचो आणि ही माझा चेहरा बघायची आणि आता आम्ही बाळाचा चेहरा बघतो.
आता आम्ही हो.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर <laughs> फायनली आज तो दिवस आहे, म्हणजे ॲक्च्युली प्रेग्नन्सी न्यूज जी आम्ही तुम्हाला सांगितली तो पण एक स्पेशल दिवस होता, मदर्स डे.
पण ऍक्च्युली आम्ही त्याच दिवशी प्रेग्नन्सी बद्दल सांगितलं तुम्हाला आणि का सांगितलं, इतक्या लेट का सांगितलं, डिलिव्हरी नंतर का सांगितलं, त्याबद्दल पण आपण व्हिडिओमध्ये पुढे बोलूच.
आणि
तर ओके, पहिले महत्वाचा विषय.
तर ॲक्च्युली जसं की आज तुम्ही माझा ब्लॉग बघतात हे हा, आणि मी कम्युनिटी पोस्टमध्ये पण ॲड केलं होतं की आज मी माझ्या बा बाळाची भेट तुमच्याशी करून देणार आहे. तर आज आहे अठरा मे. बऱ्याच जणांना लक्षात होतं ॲक्च्युली मला ॲडव्हान्समध्ये हॅपी बर्थडे मेसेज पण आलेला आहे.
हा
तर आज वाढदिवसानिमित्तच खास दिवस आहे हा माझ्यासाठी, माझ्या आयुष्यातला. तर मी म्हटलं की चला आजच्या दिवशी मी माझ्या बाळाला पण दाखवते सगळ्यांना. आणि मुख्य म्हणजे माझ्या बाळाची जन्माची तारीख पण अठराच आहे.
<laughs>
तर ते एक बंपर धमाका आहे आमच्या घरा घरामध्ये की माझा बर्थडे पण अठरा तारीखे तारखेचा आणि माझ्या बाळाचा पण त्याच तारखेचा.
महिना वेगळा आहे पण तारीख सारखी आहे आणि डॉक्टरांनी जी आम्हाला ऍक्च्युली ड्युटी दिली होती त्याच दिवशी जे आहे ते बाळ जन्माला आलेलं आहे.
सारखे
बिलकुल एक दिवस इकडे नाही, एक दिवस तिकडे नाही, बिलकुल वेळेवर, जे की खूप कमी पाच ते दहा टक्के मुलंच फक्त जे आहे ते ते ड्यू डेटवर जन्माला येतात आणि त्यापैकीच एक आपलंही बाळ आहे.
तिकडे नाही, खूप ड्यू डेटवर जन्माला येतात.
तर
ॲक्च्युली काय बोलावं समजत नाही आहे. खूप साऱ्या गोष्टी आहे, तुमच्याही मनात येत असतील, माझ्याही मनात आहे. कन्सिस्टंटली माझे ब्लॉग्स येत होते आणि ऑल ऑफ अ सडन मागच्या वर्षी माझा एक सहा आठ महिन्याचा गॅप झाला आणि याही वर्षी झाला.
एक्झॅक्टली
तर <laughs> तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिक येत असेल ते बाळाचंच आहे.
<laughs>
तर काय झालं ना की माझी प्रेग्नन्सी जशी राहिली यावर्षी आणि मला कन्सिस्टंटली म्हणजे माझी प्रेग्नन्सी मी म्हणू शकते की एवढी इझी नव्हती.
बिलकुल पण नव्हती, म्हणजे हिच्यासाठी तर नव्हतीच, पण हिच्या सोबत चोवीस तास राहणारा मी, हिचा नवरा म्हणून माझ्यासाठी ही सोपी नव्हती.
<laughs>
मेंटली फिजिकली एक्झॉस्टिंग होती.
खूप जास्ती आहे त्याच्या
आणि यस, मेंटली तर नाही म्हणू शकत, मेंटली एव्हरीथिंग वॉज फाईन, पण फिजिकली एक्झॉस्टिंग होते ऍक्च्युली, कारण खूप प्रॉब्लेम्स आले, इश्यूज आले.
फिजिकली खूप जास्त एक्झॉस्टिंग होते. बऱ्याचशा अशा गोष्टी आहे की त्या ज्या झाल्या आणि त्याच्यामुळे काय व्हायचं ना की ब्लॉगिंग म्हणजे इच्छा व्हायची पण ते हो पॉसिबलच नाही झालं माझ्याकडनं.
हा पॉसिबल नव्हतं होत एक्झॅक्टली.
तर जे काही तुम्ही माझ्या कारच्या आहे किंवा मी कार सर्चिंगला गेलो, ज्या खूप जास्ती होत्या की रजत म्हणत होता की अरे त्या तरी व्हिडिओ आपण काढू हा ना, आपल्या आयुष्यात एवढी मोठी गोष्ट आहे.
काहीतरी महत्वाच्या गोष्टी आहे.
तर म्हटलं हो काढायलाच पाहिजे, म्हणून खूप हिंमत करून, खूप स्वतःला मोटिवेट करून आणि आनंद होता त्याच्यामुळे ते सगळ्या व्हिडिओज काढण्यात आल्या.
हा,
पण अदरवाईज मी जास्ती व्हिडिओ काढल्या नाही. I am not sure other युट्यूबर्सचं जे खूप छान छान सोशल मीडियावर प्रेग्नन्सी अनाऊन्स करतात, खूप सुंदर सुंदर व्हिडिओ टाकतात, माहिती नाही बाबा त्यांचं कसं होते. माझ्याकडनं नाही झालं. मी खूप टफ सिच्युएशन मधून गेली आणि डिलिव्हरीचा काळ पण माझा खूप कठीण होता.
येस
पंचावन्न तास लेबरमध्ये होती मी आणि ते एक्स्ट्रीम आहे. इथले लोक, इथले डॉक्टर तुम्हाला माहिती आहे कसे ट्रीट करतात, तर भयंकर सिच्युएशन होती. मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला नंतर डिटेलमध्ये नक्कीच सांगणार आहे, निवांत बोलू.
येस आपण निवांत बोलूया त्या सगळ्या गोष्टींबद्दल की नेमकं काय काय झालं त्याबद्दल.
पण <laughs> पण डिलिव्हरी पण खूप हे झालं आणि आता
पण याच्यावर रुपालीचं एक नेहमी उत्तर असतं की असो काय किती त्रास झाला, आपलं प्रॉडक्ट चांगला आलाय ना, <laughs> ते महत्वाचं आहे.
हा
तर मग आम्ही असं म्हणू की ओके चला ठीक आहे, जे झालं ते झालं, पण आता सगळं ऑल ओके आहे, बाळ एकदम व्यवस्थित आहे, बाळ जन्माला आलं तेव्हापासून एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट
तर त्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे मग बाकी जो काही त्रास झाला डिलिव्हरीमध्ये, प्रेग्नेन्सीमध्ये, अजूनही पूर्णपणे रिकवर झालेली नाही, अजूनही त्रास होतोय तिला.
नाहीये. हा
पण मग ती म्हणते की ठीक आहे मला त्रास होतो, मग मी बाळाकडे बघते, मग सगळं विसरून जाते.
विसरून जाते.
तर ते ऍक्च्युली होत आहे.
तर हाच सगळ्या या सगळ्या गोष्टींमुळे ऍक्च्युली आम्ही व्लॉगिंग वगैरे थोडं थांबवलं होतं.
येस
आणि आफ्टर डिलिव्हरी सगळेजण सांगतात मोबाईलपासून दूर राहा, आणि जे की मी अनुभवलं महिन्याभरानंतर मी एक नॉर्मल सहा मिनिट फक्त फोनवर बोलली आणि नंतर माझं एकदम एक्स्ट्रीम हेडेक वाढलं. तर मग मी मोबाईल वापरणं कमी केलं, म्हणजे अवॉइडच करत होती.
येस अवॉइड केलंय एक्झॅक्टली.
घरच्यांशी फो फोनवर बोलणं वगैरे रजत हँडल करत होता. पण मुख्य म्हणजे काय आहे की मागच्याही वर्षी जे झालं, सहा आठ महिने गॅप पडला माझा. मला बरेच लोकांनी विचारलं काय झालं होतं नेमकं, आणि
आणि त्यानंतर मग जानेवारीमध्ये मी पहिला व्हिडिओ घेऊन आलो होतो आणि मी तिला खूप मोटिवेट केलं की नाही चल तू परत ये, सगळेजण मेसेज येत आहे तुला, कॉमेंट्स येत आहे की कुठे आहे कुठे आहे, व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवा.
हो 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 स्टार्ट केलं.
मग परत ती आली, तिने ते मेसेजेस वाचले. मी ऍक्च्युली सगळ्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही प्लीज थोड्याशा पॉझिटिव्ह मोटिवेटेड कॉमेंट्स लिहून पाठवा, कारण ती तुमच्या कॉमेंट्स वाचते आहे. आणि तिने वाचलं आणि तिला खरंच खूप चांगलं वाटलं की यार ठीक आहे, जे झालं ते झालं.
हो.
आणि काय झालं मे बी तू एक एका वाक्यात सांगायचं असेल तर सांगू शकते.
तर ऍक्च्युली असं झालं होतं मागच्या वर्षी की मी कन्सीव्ह केलं आणि त्याच्यानंतर खूप आम्ही दोघंही जण ऍक्च्युली स्वप्न रंगवत होतो की आता बाळ येणार आहे.
हा
घरच्यांनाही सांगितलं, घरचे पण एकदम खुश होते की आता चला बाळ येणार आहे आपल्या घरामध्ये, सगळ्या गोष्टी.
सगळं हा
आणि मग नंतर इथल्या डॉक्टरांनी एक टेस्ट सांगितली, ती केली आणि मग ते त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम निघाला आणि मग लाईक ती टर्मिनेट करावी लागली. तर ती खूप म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण आम्ही लगेच म्हणजे माझं तर इमॅजिनेशन असं असतं की प्रत्येक गोष्ट पटापट इमॅजिन करते, तर मी नंतरच्याही गोष्टी खूप इमॅजिन करायला लागली होती.
एक्झॅक्टली हा
आणि लाईक टर्मिनेट केल्यानंतर मला खूप दिवस त्रास झाला.
एक काइंड ऑफ डिप्रेशन मध्ये गेल्यासारखी
हा, मग तेव्हा पण मग मी सोशल मीडिया आणि सगळ्या गोष्टींपासून कट ऑफ केलं होतं.
कम्प्लिटली. आणि मेन मेन म्हणजे आपल्या इकडे जर अशी कुठली सिच्युएशन झाली तर बरेच लोक असतात सांभाळणारे, पण इकडे तसं काही नव्हतं.
आणि
आणि मग त्यानंतर ती का वेगळ्या फेजमध्ये गेली होती. आणि मग त्यानंतर तुमच्या कॉमेंट्सनुसार आणि आम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी समजून सांगितलं तिला आणि मग ती परत मोटिवेट झाली, बॅक आली आपल्या युट्यूब चॅनलवर आणि मग तिने परत स्टार्ट केलं आणि स्टार्ट केलं एक सहा सात महिने कंटिन्यू केलं.
हो, कंटिन्यू केलं.
त्यानंतर ती प्रेग्नेंट होती. मग यावेळेला आम्ही ऍक्च्युली खूप घाबरून होतो की यार ऑलरेडी एक वेळा असं झालं आहे आणि
खूप जास्ती घाबरून होतो. इव्हन डॉक्टरांनी पण स्वतःहून त्या टेस्ट रिकमेंड केल्या, ज्या टेस्टसाठी मागच्या वेळेस आम्हाला तीस हजार रुपये पे करावे लागले.
पर टेस्ट हा दोन वेळा केल्या त्या आणि त्या फ्रीमध्ये झाल्या, कारण लास्ट टाइम प्रॉब्लेम होता तर मग यावेळेला ते कव्हर होतं.
यावेळेस आम्ही दोन्ही टेस्ट केल्या आणि आम्हाला फ्री होत्या डॉक्टरांकडनं.
बट लकीली सगळ्या टेस्ट पण छान आल्या आणि
म्हणजे माझ्या घरी सुद्धा मी माझ्या भावंडांना सगळ्यांना मी पाचव्या महिन्यानंतर सांगितलं.
पाचव्या महिन्यानंतर सांगितलं.
आम्ही गोष्ट माहिती नाही, पण मी ना खूप घाबरून होती की यावेळेस काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी.
कुठेतरी भीती वाटायची की यार परत तर प्रॉब्लेम नाही होणार, परत तर नाही होणार, तो सगळा गोष्ट गोष्टी परत तर नाही होणार.
हा, येस,
पण तसं काहीही झालं नाही, सगळं व्यवस्थित होतं.
नाही, आणि सगळं छान झालं.
हा, हिला खूप त्रास सहन करावा लागला. मी स्वतः डोळ्याने बघितलाय नऊ महिने नऊ दिवस पूर्ण त्रास.
हो.
तर आणि अजूनही बघतोय, पण ठीक आहे. म्हणजे पहिले नऊ महिने नऊ दिवस मी हिचा चेहरा बघायचो आणि ही माझा चेहरा बघायची आणि आता आम्ही बाळाचा चेहरा बघतो.
आता आम्ही हो.
तर
खूप छान वाटतं ऍक्च्युली सगळ्या गोष्टी. आणि मी म्हणजे मला कसं आहे ना, भले माझे बॅकडेटेड ब्लॉग्स येतात आहे, पण मी प्रत्येक ब्लॉगच्या खाली ना व्हिडिओ शूट एक डेट आहे, मंथ आहे तो टाकते.
एक्झॅक्टली
डेट तर मला लक्षात येत नाहीये कोणती आहे तर, पण ऍटलिस्ट मंथ मी मेन्शन करते. सध्या एडिटर आहे तर आमचं थोडं कन्फ्युजन होऊन जातं की बाबा डेट काय असते, तर मी त्याला सांगते की मंथ टाकून देत जा, कारण मला पण एक्झॅक्टली डेट माहिती नाही, तर मला एडिटरची खरं सध्या सध्या मदत होत आहे. तर डेली ब्लॉग नक्की येईल.
येस.
तर चला आता माझ्या बाळाचं पण तिकडे बॅकग्राऊंड म्युझिक खूप वाढलेलं आहे.
<laughs>
आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की <laughs> येस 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 फायनली तर आम्ही आज तुमच्यासाठी खूप छोटे छोटे क्लिप्स घेऊन आलेलो आहोत, खूप छोट्याशा आहेत.
तो म्हणतो की मला दाखवा, मला दाखवा, काय तुम्ही तुमचं जुन्या गोष्टी घेऊन बसलेत. येस,
तर आज फायनली आमच्या बाळाला तुम्हाला दाखवणार आहोत. तर सहा दिवसांनी तू होणार आहे आता तीन महिन्यांचा. हो, तीन महिन्यांचा होशील. हो, किती सुंदर, किती सुंदर. हो, एट हे माझी अशी माझी सोना, इतकं सुंदर हसायला आलं. हो, इतकं सुंदर हसायला आलं. अरे बापले, हो का? हो हो. हा, बापरे, पाय गीत एकदम, पाय एकदम.
असं आहे. हम्म.
हा, ढेकर पण निघाली का? ढेकर पण निघाली का? असं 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 हो.
अरे बाप, एवढ्या जोरात
<laughs> हो. हम्म, बरं बरं, ओके. अच्छा, असं म्हणताय. बरं, अजून काय म्हणायचंय तुम्हाला? अजून काय म्हणायचंय?
नमस्कार करतो तू पायाने, पायाने नमस्कार करताय तो.
माझ्याकडे पाहताय तू? ओले बापले, कोणाला नमस्कार करताय तू? कोणाला नमस्कार करत आहे पिल्लू? हे पिल्लू, तुला आई दिसत आहे? अरे बापरे, <laughs> इतक्या लांब. बाबांनी ते घालून व्यवस्थित नाही दिलं तुला, वरच्या हुका नाही लावल्या, मग सगळं ब्लाऊज सारखं दिसत आहे ते.
काय वरच्याने लावलं.
हेट रे हेट रे, पडला, गलणला रे. तर आशा करते तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. खूप काही सांगायचं आहे, खूप काही बोलायचं आहे, पण सध्या निवांत बोलू.
त्या गोष्टींवर आपण निवांत बोलूया. बाळाच्या बाळ झाल्यापासून आम्ही खूप व्हिडिओज काढले युट्यूब साठी म्हणून किंवा स्टार्ट एंड असं नाही, पण बाळाच्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज होत्या आमच्यासाठी खरंच खूप नवल होतं.
ह असं नाही, ऍक्टिव्ह भरपूर गोष्टी आहे सांगणार.
खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या युजली कोणासोबत होत नाही, तशा अशा गोष्टी आमच्यासोबत झाल्या आहे.
हो, आता सांगायच्या आहेत, खरंच सांगायच्या आहेत.
आणि आगळा वेगळा जगा वेगळा म्हणू शकतो आपण, असा अनुभव आला आम्हाला ऍक्च्युली.
हो
कारण आम्ही भारतात पण लोकांना सांगतो तर सगळे म्हणायचे की यार असं तर नाही झालं कधी कोणासोबत, मी ऐकलं नाही बा कधी.
हो, म्हणजे भारतातल्या डॉक्टरांशी पण आम्ही कन्सर्न केलं आणि त्यांनी पण म्हटलं की मला थोडी केस ना वेगळी वाटते तुझी, तर तू जरा न्यूरोलॉजीला भेट.
हा
बऱ्याचशा गोष्टी आता ते आपण बोलू नंतर.
बरं, येस
महत्वाचं म्हणजे आहे की आपलं बाळ आज मस्त आहे.
एकदम
राजवीर नाव ठेवलेलं आहे आम्ही, आणि तुम्ही तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद राजवीरला असू द्या.
येस, तुमचं प्रेम लाड आशीर्वाद त्याला द्या.
राज <laughs>
आणि आता फुल जोरात गाडी आलेली आहे. <laughs>
आवाजाची मला दिसत असेल या ठिकाणी आमचं बाळ आता खेळतच आहे. झालाय थोडा, आता थोड्या वेळाने कंटाळून रडणं सुरू करेल. तर चला मग व्हिडिओला इथेच थांबवू, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि राजवीर बद्दल काय वाटते नक्की कमेंट करून सांगा.
राजवीर आवडला असेल तर यस व्हिडिओला लाईक करा.
आणि जेवढेही जुने व्हिडिओज होते मी प्लीज ते जाऊ देईल, आणि जेवढं लवकरात लवकर मला राजवीरचे व्हिडिओ आणता येईल, मला पण खूप घाई आहे, ते लवकरात लवकर आणेल.
हळूहळू हळूहळू आम्ही येस
आणि तुम्हाला काय अजून पाहिजे माझ्याकडनं ते मला कमेंट करून सांगा.
येस
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या राजवीरसाठी म्हणून चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.